साथी शंकर बनामधी, साथी शंकर बनामधी, एकलच गणू माझा वनामधी, एकलच गणू माझा वनामधी. गणून काय हरवलं, गणून काय हरवलं, गणून तोड हरवलं, गणून तोड हरवलं. हरवलं तर हरवू द्या ग गणूला घरला घेऊन या. हरवलं तर हरवू द्या ग गणूला घरला घेऊन या. साथी शंकर बनामधी, एकलच गणू माझा वनामधी. साथी शंकर बनामधी, एकलच गणू माझा वनामधी. गणून काय हरवलं, गणून पैंजण हरवलं, गणून काय हरवलं, गणून पैंजण हरवलं. हरवलं तर हरवू द्या ग गणूला घरला घेऊन या. हरवलं तर हरवू द्या ग गणूला घरला घेऊन या. साथी शंकर बनामधी, एकलच गणू माझा वनामधी. साथी शंकर बनामधी, एकलच गणू माझा वनामधी. गणून काय हरवलं, गणून काय हरवलं, गणून साखळी हरवली, गणून साखळी हरवली. हरवली तर हरवू द्या ग गणूला घरला घेऊन या. हरवली तर हरवू द्या ग गणूला घरला घेऊन या. साथी शंकर बनामधी, साथी शंकर बनामधी, एकलाच गणू माझा वनामधी, एकलाच गणू माझा वनामधी. गणून काय हरवलं, गणून काय हरवलं, गणून तोरड्या हरवलं, गणून तोरड्या हरवलं. हरवलं तर हरवू द्या ग गणूला घरला घेऊन या. हरवलं तर हरवू द्या ग गणूला घरला घेऊन या. गणूला घरला घेऊन या. गणून घरला घेऊन या.